आरोग्य जपा भविष्य घडवा जुन्या आणि गंभीर आजारातून शंभर टक्के प्राचीन आयुर्वेदिक पद्धतीने बरे झालेले रुग्ण रियांश मल्टीटेड प्रायव्हेट लिमिटेड सादर करत आहे भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त रियांश अमृत ज्यूस आरोग्याच्या असंख्य समस्यांना तोंड देण्यासाठी तयार केलेले एक अभूतपूर्व आयुर्वेदिक शरीराला आवश्यक घटक पुरवणारे फूड सप्लिमेंटरी भारत सरकारद्वारा प्राप्त प्रोड़क्ट रियांश अमृत ज्यूस आजार अनेक उपाय फक्त एक आजारांची रक्षणे मनकावा हाडांचे सर्व आजार मुळव्यात पथरी संधिवात मधुमेह रक्तदाब रोगप्रतिरोधक क्षमता वाढवते अस्थमा श्वसनविकार अपचन कफ किडनी रोग लकवा हृदयरोग कॅन्सर हरनिया गज गजकर्ण मूत्राशयाचे रोग मुतखडा केसगळती थांबवते मानसिक तणाव लठ्ठपणा घालवते स्मरणशक्ती वाढवते एड्स पचनशक्ती वाढवते क्षमता वाढवते रियांश अमृतज्योसची विशेषता निसर्गाच्या बेचाळीस उत्कृष्ट वनस्पतींच्या घटकांनी तयार केलेले भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त हे शक्तिशाली रियांश अमृत आपले कल्याण पुनर्संचयित आणि पुनर्जीवित करण्याचे वचन देते भारत सरकारद्वारे मान्यता प्राप्त शंभर टक्के आयुर्वेदिक प्रोडक्ट असंख्य आजारांवर चालणारे भारतातील नंबर वन प्रोडक्ट हजारो रुग्णांवर उपचार व यासारख्या आजारांपासून शंभर टक्के मुक्त झालेले रुग्ण